अरे सुंदर पूल मारण्याचा प्रयत्न मात्र या ठिकाणी बॅक होते. अगदी चांगल्या प्रकारचे लांजाची या ठिकाणी टीम आहे. मला वाटतं यावर्षी युनिव्हर्सिटीच्या ह्याच्यातून 3 खेळाडू ऑल इंडियाला खेळणारे खेळाडू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात लांजाच्या संघातले. लांजा सिनियर कॉलेजच्या संघातून खेळणारे ऑल इंडियाचे 3 प्लेयर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. इथं मात्र पाय घसरला होता आणि त्याचा बेनिफिट मिळाला असता, मात्र तेवढा तुम्ही बचाव केलाय तो 10 नंबर जर्सी घातलेल्या खेळाडून, लांजाच्या खेळाडून. इथं मात्र डेड मारण्याचा प्रयत्न, मात्र तेवढ्याच चांगल्या प्रकारे बचाव केलाय तो. अतिशय चांगल्या प्रकारची कामगिरी संघासाठी केलेली आहे ती 10 नंबर जर्सी घातलेल्या खेळाडू. मात्र थकवण्याचा प्रयत्न होता, तेवढ्याच चांगल्या प्रकारचा बचाव त्याने केलेला आहे. इथं मात्र पुढ्यात खडी होता, मात्र पुढे लक्ष दिलं नाही. आणि आता मात्र 10 नंबर जर्सी घातलेला खेळाडू म्हणजे बाद झालाय आणि संगमेश्वर संघानं आपलं खातं खोललेलं आहे. इथं मात्र फ्रेश चेंजिंगचा सिग्नल या ठिकाणी.
इथं मात्र अर्ली झालाय. खोलवर गडी मारण्याचा प्रयत्न केला, मात्र एवढाच चांगल्या प्रकारचा बचाव केलाय तो 12 नंबर जर्सी घातलेला खेळाडू. इथं मात्र संगमेश्वर संघाला आपले फाऊल्स बॅक को रोखणं गरजेचं आहे, फाऊल्स रोखणं गरजेचं आहे. अत्यंत चांगल्या प्रकारच्या खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी म्हणजे बचावात्मक कौशल्य आपल्याला लांजा संघाकडून पाहायला मिळत आहे. सुंदर प्रकारे अशी रिंग टाकलेली आहे ती लांजाच्या खेळाडू. अत्यंत चांगल्या प्रकारची बॅटिंग म्हणता येईल या ठिकाणी 12 नंबर जर्सी घातलेला खेळाडू. डाय सुंदर असा मारला, मात्र या ठिकाणी पुन्हा अर्ली होतो. अत्यंत चांगल्या प्रकारे मला वाटतं एकच खेळाडू बाद झालाय. हा, मला वाटतं गडी मारलाय आता आणि अजून गडी बाद करायचं असेल तर अटॅक आपला वाढवणं गरजेचं आहे. इथं मात्र अर्ली होतो, थोडाच बेनिफिट म्हणजे लांजा संघाला. 1 मिनिट शिल्लक आहे आणि इथं मात्र काय करतोय बघूया 9 नंबर जर्सी खेळाडू आपल्या संघासाठी.
इथं मात्र ट्रॅक फाऊल झाला, मारला बरोबर आहे, मात्र हा ट्रॅकमध्ये गेल्यामुळे या ठिकाणी ट्रॅक फाऊलचा सिग्नल पंचांच्याकडून मिळाला. आता मात्र गडी बाद.
तो घेऊन खेळणार रे.
आणि.